सातारा शहराचा विकास झालाय का?
नाही.
सातारचे रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, मुलींवर जे होते त्याच्यावर काहीतरी पाऊल उचलाय पाहिजे. सातारचा विकास नाही झाला, पण कट्टर समर्थक जी लोक आहेत त्यांचा विकास झाला असं म्हणता येईल खरं.
विधानसभेचं मतदान असू द्या किंवा लोकसभेचं मतदान असू द्या, तो युवक साताऱ्यामध्ये येतो, पण तोच युवक मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच पुण्या किंवा मुंबईला रोजगारासाठी जातो. हे कितपत योग्य आहे ते तुम्हीच आता मला सांगा.
सध्या सातारा जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि सातारा जिल्ह्यातील सातारा नगरपालिका ही जी आहे ती मोठी चर्चेचा विषय बनलेला आहे. आपण सध्या आहोत साताऱ्यातील आरटीओ परिसरामध्ये. या ठिकाणी काही युवा पिढी आपल्याला पाहायला मिळते. आपण इथल्या युवा पिढीसोबत चर्चा करणार आहोत, काय नक्की त्यांच्या अपेक्षा आहेत त्या सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत जे निवडून येणारे जे नगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत त्यांच्याकडून. सातारा शहराचा विकास झालाय का?
नाही.
काय काय विकास व्हायचा आणि काय राहिला विकास व्हायचा?
बेरोजगारी आणि इतर गोष्टीसाठी आपल्या तरुण युवकांना बाहेर जावं लागते. पुणे, मुंबई या ठिकाणी सगळ्या म्हणजे जॉब संदर्भात किंवा कामधंद्यासाठी जावं लागते. तर ते बेरोजगारीचं कारण म्हणजे सातारा ठरतोय आता.
बरं. पण आता दोन्ही राजे आपल्या साताऱ्याचे आहेत, खासदार उदयनराजे आहेत, आता सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले जे आहेत ते साताऱ्याचे आहेत, परत जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री आहेत साताऱ्याचे, त्याच्यानंतर आता मकरंद पाटील देखील मदत पुनर्वसन मंत्री आहेत. त्यांच्या माध्यमातून काय याच्या अगोदर काही विकास झालाय की नाही, की ते आता मंत्रिपद भोगवल्यापासून त्यांच्या माध्यमातून काही निर्णय झालेत का साताऱ्यासाठी?
आतापर्यंत तरी विकास झालेला नाही, कारण उद्योगधंद्यासाठी मुलांना सगळ्या बाहेर जावं लागते. जर याचं कारण साताऱ्यात जर चांगल्या कंपनी आल्या किंवा सगळे धंदे आले तर बाहेर जाण्याची गरज नाही. युवकांसाठी जर कंपन्या आणल्या तर तुम्हाला युवक सर्व गोष्टींनी मदत करतील, पण युवकांसाठी जर बेरोजगारी असेल तर त्या गोष्टी होऊ शकत नाही.
सातारा शहराबद्दल काय वाटतंय तुला? सातारा शहराचा जो विकास झाला नाही तो कशामुळे खुंटलाय किंवा का अजून विकास झाला ना पाहायला मिळत नाही?
आता सातारचा जर विषय बोलायला गेलं तर सातारच्या विकासामध्ये आतापर्यंत आपण सक्रिय भाग घेतला नव्हता. मी पण गेल्या पंचवार्षिकपासून आता घ्यायला चालू केलेलं आहे. आता बघता बघता हे नववं वर्ष आहे, म्हणजे पाच वर्षात इलेक्शन लॉकडाऊन नंतर का लागलं नाही? आता जर ढकललं असतं तर पुढच्या वर्षी ड- दुसरं इलेक्शन लागलं असतं. म्हणजे हा विकास कुठल्या जातोय? जर तुम्ही फक्त जर इलेक्शन तयारच झालं नव्हतं तर त्याच्यानंतर विकास कसा होणार आहे तिथं? तर त्यासाठी लोकांपर्यंत कळतच नाही. त्यामुळे युवा काय करतो, फक्त माझी नोकरी बघायचं, घरी पडलेली जबाबदारी बघायची आणि तेवढंच बघायचं. समाजकार्यामध्ये कुठल्याही कुणाला आपल्या वॉर्डात काय चाललंय, आपल्या प्रभागात काय चाललंय, तर हा जसं बोलला जिल्ह्यात बघायला तर त्याच्याकडे लक्ष नसतो, वेळच नसतो. का? कारण त्याच्याकडं इन्कम पॉवर जे फायनान्शियल स्टेटस आहे ते त्याचं स्टेबल नसतं. तर ते करण्यासाठी सुद्धा लोकांनी प्रयत्न केले पाहिजेत, पक्षाने असो किंवा कुठल्याही शासकीय पातळीवर असो, तर त्याच्यावर फोकस केला पाहिजे. ते फक्त काय बघतात, रस्ते, इतंभूत सुविधा त्यांच्याबद्दल, पण बाकीचं जे तुमचे सक्षमीकरणावर जे लक्ष दिलं पाहिजे ते दिलं जात नाही. राहिलं राहिलं आता ज्या घटना झाल्या मागील काळामध्ये, ह्या दोन वर्षात जी सातारा जिल्ह्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, मुलींवर होणारे अत्याचार, ह्याच्यावर पाहिजे त्या पद्धतीनं एक हे दिलेलं जात नाही, रिस्पॉन्स दिला जात नाही, कडक लक्ष देत नाही. आता मध्ये चेन स्नॅचिंग झाले, त्याच्यावर मा-, माझं पोलीस अधिकाऱ्यांना आभार आहे, त्यांनी जे काही स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली ना त्याच्यामुळे आता कुठलाही गुंड चेन स्नॅचिंग करायला घाबरल. तसं बाकीच्याही भांडणं तांडणांवर जी व्यसनं वाढत चाललेली आहेत सातारमध्ये नको त्या उच्च पातळीवर, ह्याच्यावर आवाका घालणं, मटका, च-, चक्री हे जे व्यवसाय साताऱ्यात चालू आहेत ह्याच्यावर कोण, अं, हे करणार आहे, हे लक्ष दिलं पाहिजे वरनं सरकारने.
नक्कीच. पण आता तू जे मटका चक्री म्हटलास तशा पद्धतीनं काही अं, उमेदवार पण त्या व्यवसायाला हा.
साहजिक हे निगडीतच आहे, पण त्याला मी कुठल्याही पक्षाचं एक नाव घेऊ शकत नाही, कारण कुठलाही एक पक्ष धुतलेला तांदळाचा नाही. दोन्ही पक्षाचे जे असतात उमेदवार किंवा त्यांचे जे कोण कार्यकर्ते असतील ते यात आलेलेच असतात. आणि म्हणून मी म्हणत होतो की विकास हवा तर चेहरा नाव ना, तर नवीन लोकांना संधी द्या. तुम्ही जर त्याच त्याच लोकांना, म्हणजे ज्यांचे दारूचे अड्डे असतील म्हणा किंवा बाबा ज्यांचे दोन नंबरचे धंदे असतील, त्याच लोकांना जर तुम्ही उमेदवारी देत असाल, निवडून आणत असाल ना. आणि महत्वाचा एक मुद्दा, अशिक्षित, माझा ते इच्छा आहे की स्वतः इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नाही ना एक काहीतरी क्रायटेरिया करा, कमीत कमी ग्रॅज्युएट तरी डावा रे इलेक्शनला उभं राहणाऱ्याला, ज्याला लिहिता वाचता येत नीट नाही येत नाही, फक्त पैसे म्हणून पैसे जाऊ इलेक्शन लढवायचं आणि निवडून यायचं, ह्या गोष्टीला अर्थ नाही आहे विकासाला.
सातारा शहराचा विकासाच्या दृष्टिकोनातून काय काय बदल व्हायला पाहिजेत भविष्यातील दहा वर्षामध्ये सातारा शहरामध्ये, काय वाटतंय तुला?
सातारचे रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, मुलींवर जे हे होते त्याच्यावर काहीतरी पाऊल उचलाय पाहिजे आणि युवांना जरा व्यवसायाची काही संधी उपलब्ध होते ते बघायला पाहिजे.
आता अं, साताराच्या ब- महत्वाचा निर्णय झाला शिवेंद्रराजे आणि उदयनराजेंच्या माध्यमातून की साताऱ्यात I T park येतोय. काय नक्की कुठपर्यंत वाटतंय की किती वर्षात पूर्ण होईल तो I T park?
ते झाल्यावरच कळेल किती वर्षात पूर्ण होईल ते, तर कोणी सांगू शकत नाही.
तुला काय वाटतंय साताऱ्याच्या विकासाबद्दल, आतापर्यंत विकासावरती काय सांगशील?
सातारचा विकास नाही झाला, पण कट्टर समर्थक जी लोक आहेत त्यांचा विकास झाला असं म्हणता येईल खरं. अं, ह्याच्यानं माझं म्हणणं एवढंच आहे की युवा पिढीला तुम्ही अं, संधी दिली पाहिजे. आता जे युवा पिढी प्रयत्न करतात <clears throat> त्याला तुम्ही संधी दिली पाहिजे. बाकी माझं काही एवढं म्हणणं नाही. फक्त जुन्या लोकांना तुम्ही प्रत्येक वेळी धोरणात घेता, आता युवा लोकांना संधी दिली पाहिजे. असे युवा लोक खूप आहेत, त्यांनी पाच पाच वर्ष, चार चार वर्ष समाजात काम केलंय, प्रत्येक वॉर्डमध्ये काम केलंय, त्यामुळे युवा लोकांना तुम्ही संधी दिलीच पाहिजे. आता असे उदाहरण खूप आहेत, पण आता काही उपयोग नाही. ठीक आहे, असू द्या, बघू आता पुढच्या पंचवार्षिकमध्ये.
नक्कीच.
पण आता दोन्ही राजांच्या वतीने जे पन्नास उमेदवार नगरसेवक पदासाठी अधिकृतरित्या निवडणूक लढवत आहेत, त्याच्यामध्ये दोन्ही राज्यांच्या समर्थकांनी पण जे बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, तर ते पण निवडणूक लढत आहेत. काय वाटतंय, भाजपनं निष्ठावंतांची गळचेपी केली का निष्ठावंतांना बाजूला टाकून दिले दोन्ही राज्यांच्या?
ते बरोबरच आहे, निष्ठावंतांना बाजू बाजूला टाकले गेले. आता सातारामध्ये वेगळा इतिहास घडेल असं वाटतंय. हे मनोमिलन झालंय, पण अपक्षी जी लोक उभं राहिलेत त्यांना यंदा चान्स आहे असं दिसतंय. अं, खालचा जर विचार केला, बॅकग्राऊंडला जर विचार केला किंवा ग्राउंड लेवलला जर विचार केला तर अपक्ष लोक लोकांचं जरा वर्चस्व जास्त आहे. या दोघांच्या म्हणजे तो दोन राजांचा विचार जर केला आपण तर यंदा अवघड वाटतंय. अपक्ष लोकांना यंदा संधी मिळेल काम करायला.
तुला काय वाटतंय, साताऱ्याचं राजकारण एक वेगळ्या दिशेने जाताना बघायला मिळतंय. दोन्ही आघाड्यांवरती पहिल्यापासून सातारा नगरपालिकेमध्ये निवडणूक होत होती. आता भाजपच्या चिन्हावरती दोन्ही राज्यांचं मनोमिलन होऊन सध्या निवडणूक लढली जाते, परंतु अपक्षांची पण वाढ मोठ्या प्रमाणात या वर्षीच्या निवडणुकीत होताना पाहायला मिळते. कसं बघतो याच्याकडे?
कसं आहे, आता भाजप हा अ, सर्वात मोठा म्हणजे भारतातील सर्वात मोठा पक्ष आहे. शेवटी पक्षाचे ध्येय धोरणं असतात, त्याप्रमाणे प्रत्येक अ, सदस्याला, मग ते खासदार असो, आमदार असो किंवा ग्राउंड लेवलचे ग्रामपंचायत सदस्यापासून ते खासदार एक खासदारकीपर्यंत असो, त्यांना पक्षाच्या ध्येय धोरणानुसार वागावं लागतं. तोच प्रकार अ, यंदाच्या निवडणुकीत सातारमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे जे नवीन चेहरे होते त्या नवीन चेहऱ्यांना काही संधी मिळालीच नाही. जे जुने होते त्यांनी पाच पाच टर्म, सहा सहा टर्म नगरसेवक पद भोगलंय. विकास केला नाही केला त्या प्रत्येक भागातील लोकांना माहिती. पण कसंही पक्षाच्या ध्येय धोरणानुसार त्यांना चालावं लागतं आणि त्याचा परिणाम जे अं, आता ज्यांना खरंच इच्छा होती समाजकारणाची, बाबा त्यांनी अं, लोकांच्या ज्या भौतिक सुविधा आहेत, मूलभूत सुविधा आहेत, त्यांचा जर प्रगती म्हणा, त्यांचा अभ्यास, त्यांचा जो होता पुढचं विजन, ते विजन संपुष्टात आलंय असं मला म्हणायचं.
नक्की. पण आता दोन्ही राज्यांच्या या मनोमिलनामुळे भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढत आहे, त्याच्यामुळे पन्नास जणांना संधी मिळाली. त्यात पण जे निष्ठावंत सहकारी होते, त्याच्यानंतर जे पाच ते सात वर्ष कष्ट करत होते की आपल्याला निवडणूक लढवायची पक्षाबरोबर किंवा दोन्ही राज्यांच्या सोबत, पण त्यांची कुठेतरी त्यांना डावलण्याचा प्रयत्न केलाय आणि अं, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा एक पर्याय निवडून अपक्ष उमेदवारी अर्ज भरून ते आता अपक्ष निवडणूक लढतायत. तर तुला काय वाटतंय, याचा फटका बसेल का दोन्ही राज्यांना किंवा भाजपला वैयक्तिक?
आता शेवटी कसं आहे, जे अपक्ष बंडखोरी ज्यांनी केले त्यांनी आधी नगरसेवक पद भोगलेलं आहे. शेवटी त्यांनी पण त्यांच्या वॉर्डात काही त्यांच्या परीनं जे जे कामं होतील, त्यांच्या त्यांच्या दोन्ही राजांचे जे समर्थक आहेत, जे इच्छुक, त्यांनी बंडखोरी केले, त्यांच्या त्यांच्या वॉर्डात त्यांच्या त्यांच्या नेत्यांकडून निधी वगैरे आणून त्यांनी कामं केलेत. नक्कीच त्याचा फायदा अं, अपक्षांना पण होणार आहे. आणि जेवढे जेवढे आता जे पक्ष उभे राहिलेले आहेत, जेवढ्यांनी पॅनल टाकलेले आहेत, त्यांना फटका हा शंभर टक्के बसणार आहे.
साताऱ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून साताऱ्यामध्ये येत्या पाच वर्षामध्ये काय काय बदल व्हावेत, काय वाटतंय?
आता बदल तर पहिला प्रश्न आहे रोजगाराचा. आता अ, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बांधकाम मंत्री यांच्या प्रयत्नातून आता नागेवडीच्या साईडला I T park मंजूर झालेला आहे. पण तो आता किती दिवसात पूर्णत्वाला जाईल हे आता बघणं फार महत्वाचं आहे. तो जर झाला तर अ, जे काही तरुण आहेत ते आतापर्यंत पुण्याला त्यांच्या पायऱ्या झेजल्या, येऊन जाऊनच त्यांचं कंबरट मोडलं पैशामुळं. पण आता तो I T park कधी होईल आणि त्या तरुणांना कधी रोजगार मिळेल ते आता येत्या काळात आपल्याला कळलंच. पण आता बघू, आता अजून तर काही त्याच्यावर बोलणं इतकं योग्य नाही.
आता आपल्या शहराच्या लगत असणारी एम I D C, त्या एम I D C परिसरामधील काही प्लॅन अजून धुळखातच पडलेत गेले दहा ते बारा वर्षापासून. त्याच्याकडे राजकीय नेत्यांच्या राजकारणापायी अं, मुलांचं नुकसान होतंय, त्या मुलांना बेरोजगारीला सार- सामोरं जावं लागतंय. कसं बघतोय याच्याकडे?
आता कसं असतंय, शेवटी लोकप्रतिनिधींचं काम असतंय की बाबा कंपन्या आपल्या जास्तीत जास्त आपल्या भागात याव्या, तिथून ल- तरुणांचा विकास व्हावा. पण तसं प्रयत्न करतात का नाही, पण ते त्या लेवलला आपण पोहोचत नाही ना, कारण आपण ग्राउंड लेवलला काम करत असतोय, प्रत्येकजण सर्वसामान्य जीवन जगत असतोय. त्यांचं ते काम असतंय की बाबा कंपन्यांना अप्रोच करावं, आपण काय किती रोजगार देऊ शकतो, मग त्याचं तिथल्या भौतिक सुविधा आल्या परिसरातल्या, रस्ते दळणवळण या संदर्भात जर सोयी सुविधा वाढल्या तर नक्कीच अ, कंपन्यात पण अप्रोच सातारला होणार. कारण आपण बाहेरचं बारामती बघू शकता तुम्ही, पुणे हिंजवडी I T park बघू शकता, तिथल्या ज्या मूलभूत भौतिक सुविधा आहेत त्यातल्या तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तसं सातारच्या दृष्टीने त्या भौतिक सुविधा जर चांगल्या प्रकारे केल्या तर नक्कीच लोकप्रतिनिधींना अ, बाहेरच्या कंपन्यांना आणणं सोयीस्कर पडेल.
पण गेल्या तीस वर्षापासून दोन्ही राज्यांचंच वर्चस्व आहे ते सातारा जिल्ह्यावर आपल्याला पाहायला मिळतं किंवा सातारा शहराच्या लगत असणार त्याच्यामध्ये. पण दोन्ही राज्य कुठेतरी विकासासाठी कमी पडले आणि त्याच्यामुळे बेरोजगारीची वेळ सातारा शहरातील युवकांवर आली असं वाटतंय का?
शेवटी कसं झालंय, मधल्या काळात सत्ताचा उलट पालट इकडून तिकडून जाणं याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर पडला. कसं आहे, अं, एक हाती सत्ता जी पाच वर्ष टिकेल म्हणजे अं, टिकाऊ सरकार आतापर्यंत भेटलं नाही, त्यामुळं याचा प्रभाव पडलाय. जर एकत्र जर पाच वर्षाचं जे सरळ जर सरकार मिळालं तर नक्कीच बदल हा शंभर टक्के होईल.
सातारा जिल्ह्यातील प्रश्नांवरती चांगल्या प्रतिक्रिया ज्या युवकांकडून पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काय अजून युवक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. काय वाटतंय साताऱ्याच्या राजकारणावरती तुम्हाला, कशा पद्धतीने आताची राजकारणाची परिस्थिती आहे, कोणाच्या हवा आहे साताऱ्यात?
अ, सध्या तर दोन्ही महाराजांचीच हवा आहे साताऱ्यात आणि नक्कीच बरेच इथं तरुण युवक बसलेत, मित्र बसलेत माझे, त्यांचे बरेच प्रश्न आले साताऱ्यात बेरोजगारीबद्दल, विकासाबद्दल. तर अ, तसं म्हणायला गेलं तर सातारला भारतीय जनता पक्षाची पूर्ण सत्ता ही दोन हजार चोवीस ला मिळाली, कारण दोन हजार एकोणीस पासून भारतीय जनता पक्षाने सातारा सत्ता रुळवायला चालू केली आणि दोन हजार चोवीस ला सातारमध्ये सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे मताधिक्यानं निवडून आले आणि आपल्या सातारा तालुक्यातले आमदार पण भारतीय जनता पक्षाचे झाले. आणि तेव्हापासून तुम्ही सातारचा विकास बघाल तर तुम्ही सातारा शहराचा विकास बघाल तर अगदी गल्ली बोळात सुद्धा आज सिमेंटचे रस्ते झालेले आहेत. तुम्ही छोट्या छोट्या ठिकाणी जाऊन बघा, प्रत्येक क्षेत्रात जाऊन बघा, आज तुम्ही सातारचे रस्ते बघा किंवा पालिकेत एरियातले तुम्ही रस्ते बघा. आता विकासाचं तुम्ही बोलाल आणि रोजगारीचं बोलाल तर जे स्वप्नात वाटणाऱ्या आपल्या गोष्टी आहेत, जसे की I T park, हे आपण कधी विचारात पण आणलं नव्हतं सातारला होईल, ते I T park आज सातारला मंजूर झालेलं आहे. तर अजून खूप संधी येतील. आपण आपले दोन्ही महाराज आहेत त्यांना अजून वेळ देऊयात. आत्ता तर पूर्ण बहुमत मिळाले, आता नगरपालिका पण येईल. आपले सातारचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार अमोलजी मोहिते आहेत, हे सुद्धा प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील. तसेच पन्नास जे नगरसेवक आता उमेदवार आहेत ते सुद्धा मताधिक्यानं निवडून येतील. फक्त थोडासा वेळ द्यायला पाहिजे समाज.
गेल्या तीस वर्षापासून दोन्ही राज्यांचंच वर्चस्व सातारा जिल्ह्यावरती बघायला मिळते, परंतु युवकांच्या माध्यमातून बेरोजगारीचा प्रश्न आहे तो अजून देखील मिटलेला बघायला मिळत नाही. निवडणूक आली की नेते मंडळी सातारा शहर असेल जिल्ह्यातले असतील ते युवकांमध्ये मिसळलेले बघायला मिळतात, परत पाच वर्षानंतर तोंडही दाखवत नाहीत किंवा प्रश्न घेऊन युवक जरी गेले तरी ते प्रश्न प्रलंबित जातात. याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, आता विषय असा आहे की युवकांचे प्रश्न प्रलंबित राहत आहेत असं काही नाहीये, राहत आहेत प्रलंबित. थोडस आता तर आपलं सरकार बदललंय. माझं म्हणणं असं आहे की तो आपल्या दोन्ही महाराजांना असेल किंवा जे आता आपले आमदार असतील तालुक्यातले किंवा यांना थोडा वेळ द्यावा, कारण आता पूर्ण बहुमत मिळाले, आता सरकारचा खऱ्या खरा खरं तर तुम्ही म्हणताय तीस वर्षानंतर आता खरा विकास व्हायला लागलाय. म्हणजे तुम्ही सातारा संपूर्ण जिल्हा बघितला तर आता जिल्ह्यात पूर्ण विकास व्हायला लागलाय, तर थोडासा वेळ द्यावा असं माझं म्हणणं.
सातारामध्ये जर आपण बघाल मागील पाच ते दहा वर्षात म्हणावा असा विकास तर झालेला नाही, थोड्याफार प्रमाणात विकास झालेला आहे हे कोणी नाकारणार नाही. पण अजूनही आपल्या इथले तरुण मोठ्या संख्येमध्ये पुणे किंवा मुंबईला रोजगारासाठी जात आहेत. ही खूप मोठी समस्या आहे. म्हणजे मतदानाला तो तरुण सातारामध्ये येतो, विधानसभेचं मतदान असू द्या किंवा लोकसभेचं मतदान असू द्या, तो युवक साताऱ्यामध्ये येतो, पण तोच युवक मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच पुणे किंवा मुंबईला रोजगारासाठी जातो. हे कितपत योग्य आहे ते तुम्हीच आता मला सांगा. मग कोणतं पॅनल निवडून येईल हा पण महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. कोणीही निवडून आलं तरी चालेल, फक्त जे निवडून येतील नगरसेवक आणि जे कोणी नगराध्यक्ष बसतील त्या खुर्चीवरती त्यांनी योग्यरित्या सातारचं काम करावं. आम्ही म्हणत नाही की हाच पक्ष आला पाहिजे पाहिजे भाजपच आला पाहिजे किंवा राष्ट्रवादीच आला पाहिजे, कारण की जनतेनं कधीही एका पक्षावर एखाद्या पक्षाचा कट्टर कार्यकर्ता म्हणून नाही राहिलं पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या पक्षाचा कट्टर कार्यकर्ता म्हणून राहतो तेव्हा जनतेची कामं होत नाहीत.
म्हणून तर पाच वर्षानंतर मतदानाचा अधिकार का दिलेला आहे आपल्याला? कारण की जर त्या नगरसेवकाने किंवा त्या आमदारानं किंवा त्या खासदारानं जर कामं नाही केली तर आपण पाच वर्षांनी सत्ता बदल करू शकतो. मी नाही असं म्हणत की मी भाजपला वोट द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्या, कोणालाही द्या, तुम्हाला जे वाटते तुमच्या वॉर्डामधून कोण काम करू शकतं, भले तो नगरसेवक राष्ट्रवादीचा असू द्यात किंवा भाजपचा असू द्यात, तुम्हाला ज्याच्यावरती किंवा अपक्ष असू द्यात, तुम्हाला ज्याच्यावरती विश्वास आहे त्या उमेदवाराला तुम्ही मतं द्या. आणि त्यानं जर कामं नाहीत केली तर तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे त्यांना. जर तुमची कामं नाही झाली तर तुम्ही तुमच्या लोकांमार्फत वीस ते पंचवीस जणांचा अर्ज तुम्ही तुमच्या नगरसेवकाला देऊ शकता किंवा तुम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन तुमचे अर्ज देऊ शकता. जर नगरपालिकेनं जर तुमची कामं तुम्हाला वाटले जर होत नसतील तर तुम्ही माहितीच्या अधि- अधिकाराखाली त्यांना नोटीस देऊ शकता. त्या नोटीसीच्या आत त्यांना तीस दिवसामध्ये तुम्हाला उत्तर द्यावं लागतं, नाहीतर त्यांच्यावर त्यांच्यावर कारवाई होते. लोकांना फक्त मतं द्यायचं माहिती आहे, पण आपलं आपली कामं काय, आपले मुद्दे काय हे लोकांना मांडता येत नाहीत. आपण आपल्या वॉर्डाला नगरसेवकाला निवडून देतो, एवढे पैसे म्हणजे एवढं आपण नगरसेवक निवडून देतो, आमदार निवडून, पण आपण पाच वर्ष त्यांना प्रश्न विचारला जात नाही. हे सगळ्यात मोठी जनतेची चूक आहे आणि मी जनतेलाच दोष देईन की तुम्ही तुमच्या विभागातला नगरसेवक असू देत, नगराध्यक्ष असू देत किंवा आमदार असू देत, तुम्ही पाच वर्ष त्यांच्याकडे दुर्लक्ष करता. तुम्ही वेळोवेळी त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत तुमच्या कामानिमित्त.